नमस्कार मित्रांनो, आज तो दिवस आला जेव्हा मला माघारी जायचं आहे. आता आलो तर एवढ्या खुशीनं आम्ही आईच्या घरी, आता इथून माघारी जायचं आहे. काय करायचं, एका मुलीला एक दिवस माघारी तर जायला लागतंच ना. तर इथे आमची train आली आहे आणि हे आहे 12147 कोल्हापूर निजामुद्दीन एक्सप्रेस. आणि तिकीट सांगायचं तर तुम्हाला नव्याची आणि माझी दोघींची मिळून तिकीट झाली होती 4180 रुपये. जाता वेळेस जास्त होती 4840 रुपये, कारण ती दुसरी train होती, ती स्पेशल train होती, तिने जास्त वेळ घेतला. पण ह्या ट्रेनने आम्हाला 2 दिवसात पोचवलं. तर आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे आता. ही आहे 2 टियर AC train आणि मी घरातून जेवण बनवून आणलं होतं. तर दुपारची वेळ आहे, 12:40ची train होती, पण ती उशिरा आली कारण पाऊस होत होता खूप जास्त. तर 2 वाजता train आली, तर भूक पण खूप जास्त लागली होती आम्हाला. तर आम्ही बघा, मी घरातनं जेवण आणलेलंच आहे. आलूचा पराठा आणला आहे, दही आणलं सोबत आणि चपाती आणि टमाटर आणि आपले टमाटे आणि कांद्याची भाजी असते जी, ती सुकी भाजी आणली. ते आपलं खाल्लं, आमचं झालं जेवण. बाहेर बघा थोडंसं असं कसं झालं आहे, पावसासारखं झालं आहे. आणि इकडे नव्यानं आपल्यासाठी आणली होती मॅगी, ती कच्ची पॅकेट मॅगी तिने टाकलं होतं डब्यात. मी चुरा करून बघा यात मिक्स केला, ते मसालाही टाकून मी त्यात मिक्स करते, कारण आम्हाला गरम पाणी तर भेटलं नाही. आणि मला ते चहावाल्याकडून सुद्धा ते गरम पाणी आवडत नाही घ्यायला, कारण एकदा मी त्या गरम पाण्यामध्ये थोडं घाण काहीतरी बघितलं, त्याच्यामुळे माझं मनच असं झालं की नाही घ्यायचं त्यांच्याकडून पाणी. तर आता इथे नव्या तसं चुरा करून त्यात मसाला टाकून असंच खाणार आहे. तर आता काय ट्रेनमध्ये बसायचं, खायचं, आपला दिवस कसं तरी आपल्याला काढायचा आहे. जे आज मी जेवण आणलं ते तर आम्हाला पुरलं. आता बघू उद्या काय करतो आम्ही. आणि जी AC ट्रेनमध्ये असतात तर त्यांना बिस्तरा सगळा भेटतो, कांबळ भेटते, पण तरी मी घरातनं ना एक पातळ चादर जरूर घेऊन जाते, कारण की तो बिस्तरा मला वापरू वाटत नाही, तोंडावर घेणं, अंगावर घेणं. आणि आमच्या दोघींची एकच सीट होती, ते लास्ट मिनिटवरती कन्फर्म झाली, हे पण एक प्रॉब्लेम आहे. तर आम्हाला एकाच सीटवरती साईडच्या ही बर्थ खूप छोटी होती, तर आम्हाला दोघींना याच्यावर ॲडजस्ट करायचं होतं. खूप लांबचा प्रवास आहे, पण ठीक आहे, करायचं काय करायचं तरी. आणि हे काय वस्तू नव्याला थोड्याशा तिच्या आजीने दिले होते येत्या वेळेस, ती आता काढून बसली आहे खायला. तर मध्ये आधी तिचं चालू होतं केक, बिस्किट आणि हे कोल्ड्रिंक, ही फ्रुटी पेत होती.
So this is my option. This is my choice I'm taking, and I'll be taking.
सगळा ठीक आहे, मीठा भी आओ.
आणि माझा पूर्ण प्रयत्न असतो की मी ट्रेनमध्ये काहीसुद्धा विकत घेत नाही खायला, पण आता काय करायचं, हा लांब प्रवास होता, 2 दिवस लागले, तर एक दिवस तर आपलं जेवण खाणं पुरतंच, दुसऱ्या दिवशी थोडा प्रॉब्लेम असतो. आता अंधार झाला, रात्री झाली, सगळे झोपलेत आता. आणि हा आहे दुसरा दिवस, सकाळची वेळ, सकाळ तर नाही, हा दुपारच झाली आहे. सकाळी तर मी अशीच राहिली, उपाशीच राहिली, काय खाल्लं नाही. आता हे बघा दुपारची वेळ आहे, भूक पण एवढी जास्त लागली आहे आणि हिंमत बिलकुल होत नव्हती. तर मग जेवण घ्यायलाच लागेल, कारण आपलं जेवण संपलं. मी तुम्हाला नक्की सांगते मित्रांनो, ट्रेनचं जेवण तर घेऊच नका. आणि मी हे जेवण घेऊन चूक केली, माझं नंतर एवढं पोट बिघडलं खाल्ल्यानंतर.
आणि माझ्या एक्सप्रेशनमधूनच तुम्हाला कळत असेल की कसलं जेवण आहे. एकदम पाण्यासारखी ती डाळ, ना त्याला चव. हे भाजी आहे, त्यात पण काय ना चटणी ना मीठ त्याला, भात पण कच्चा कच्चा, चपात्या कच्ची. म्हणजे घरातलं जेवण जे आपलं असतं ना, साधं जेवण, तेच चांगलं असतं. बाहेर आले की पण ट्रेनमध्ये तर मला प्रत्येक वेळेस होतंच असं. जाता वेळेस पण माझं असा म्हणजे प्रॉब्लेम झाला होता, मला पोट बिघडलं. आता येत्या वेळेस पण हेच होतं आहे. काय करायचं, संध्याकाळ झाली, कसं तसं ते एक जेवण प्लेट आम्ही घेतली होती, त्यातनं थोडं थोडं खाल्लं. आता चहा आणि थोडं बिस्किट खाऊनच आपलं टाईमपास करतो आहे. बघा, आग्रा छावणी पोचलो आम्ही आता.
आणि इथे पोचल्यानंतर
तर आम्ही फोन केला होता, कारण हर्षचे पप्पा आणि हर्ष न्यायला येणार होता आम्हाला. तर ते आता घरातून निघाले आहेत आम्हाला न्यायसाठी. ते पोचतीलच स्टेशनवरती. आता तोपर्यंत नव्या बोर होते, तर तिथं चालू आहे काय ना काय. ट्रेनच्या बघा खिडकीवरती तिनं आपली ड्रॉइंग काढली आहे. तर असंच तिनं दिवसभर टाईमपास केला. आणि मला तर खूप त्रास होत होता. मी कमीत कमी 8 ते 10 वेळा बाथरूम गेली असेल. आणि येत्या वेळेससुद्धा आम्ही जेव्हा कॅबमधून येत होतो, मी पूर्ण कॅबमध्ये 4 ते 5 वेळा मला वॉमिट झाली, उलटी झाली. काय करू, म्हणजे एवढा मला त्रास झाला. आता घरी आली आहे आणि म्हणजे आम्ही रात्री 9 वाजता पोचलो घरी. मी झोपली आल्यालाच, मला बिलकुल काय हिंमत नव्हती करायची. मग मी दुसऱ्या दिवशी बघा हे सगळं सामान काढत होती. एवढा पसारा झाला होता. घरातून मी काय काय वस्तू आणलेल्या होत्या आपल्या शेतातल्या. माझ्याकडे पळपूट लाटणं नव्हतं, तर मम्मीला म्हटलं होतं की मला माझ्यासाठी घेऊन ठेव. तर हे तिनं घेऊन ठेवलं होतं, मी येत्या वेळेस घेऊन आली. आणि हे काय सामान होतं, कपडे मुलांच्यासाठी, माझ्यासाठी साडी, थोडं अजून काय गिफ्ट ते ठेवले होते, खायप्याचे सामान होतं हे. थोडंसं ह्यातलं मला एक एक पॅकेट तिकडं माझ्या सासूच्या घरी पण द्यायचं होतं. बाकी हे घेवड्याची डाळ आणि लाल चटणी घरात केलेली, ही साधी आहे आणि ही मसालेली चटणी जी असते कांदा टाकून. आणि हे आहे धपाट्याचं पीठ, थोडं सांडगं आणि हे तळणं, बटरचं पॅकेट, म्हणजे काय ना काय थोडं थोडं खाण्याचं, शेवया बघा, असं थोडं थोडं सामान मी घेऊन आली होती. मम्मीने सगळं मला बांधून दिलं होतं. ते अजून जास्त देत होती, पण मी म्हणलं नको, कारण ते सांभाळायला आणि ते कोणी खाल्लं नाही खाल्लं तर मग असंच पडून राहतं, मला ते खायला लागतं, असं होऊन जातं ना. म्हणून मी ह्यावेळेस थोडं सामान आणलं. तरी मम्मीने त्यावेळेस हे गिफ्ट पण दिले. आणि हे बघा घरातले चिंच आपल्या झाडाची, थोडीशी उकडलेल्या शेंगा होत्या मीठ लावलेले, ही अद्रक होती शेतातली, ही दिली. आणि ती काचेची ग्लासं, भांडी, गिफ्ट आयटम्स, ही तर परत दुसरी साडी आहे. आता हे सगळा पसारा मला उचलायचा आहे मित्रांनो. आता भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हो, माझे मागचे व्हिडिओज पण नक्की बघा गावाकडचे, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.